अस्तित्व मायेचे या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे काळ्या मातीत. काळ्या मातीत ग हिरवं गोंधन, काळ्या मातीत ग हिरवं गोंधन, अन्न भात चमके पांढर चांदन, अन्न भात चमके पांढर चांदन. व्याकुळल मन पावसा वाचून, व्याकुळल मन पावसा वाचून, सुन्या सुन्या नभी नजर रोखून, अन सुन्या सुन्या नभी नजर रोखून. हे परिवर्तन आलय कशान, हे परिवर्तन आलया कशान, माणूस कारण जगतो स्वार्थान, माणूस कारण जगतो स्वार्थान. वृक्षाचं रोपण करा सर्वजण, वृक्षाचं रोपण करा सर्वजण, आपुल्याच हाती आपुलच जीन, आपुल्याच हाती आपुलच जीन. युग विज्ञानाचे विज्ञानाने जगा, युग विज्ञानाचे विज्ञानाने जगा, या निसर्गावर मात करू नका, या निसर्गावर मात करू नका. पाणी येण्यासाठी उंच झाडे हवी, पाणी येण्यासाठी उंच झाडे हवी, एक वृक्ष लावा पाणी पाडा गावी, एक वृक्ष लावा पाणी पाडा गावी. काळ्या मातीत ग काळ काळ सोनं, काळ्या मातीत ग काळ काळ सोनं. घेऊया कष्टान सारेच मिळून, घेऊया कष्टान सारेच मिळून. काळ्या मातीत ग हिरव गोंधन, काळ्या मातीत ग हिरव गोंधन. नभात चमके पांढर चांदन, नभात चमके पांढर चांदन, नभात चमके पांढर चांदन, नभात चमके पांढर चांदन, पांढर चांदन, पांढर चांदन.